नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज एकोणतीस मार्च दुपारचे साडे अकरा पावणे बारा वाजत आहेत. आज आपण आजचा एकोणतीस मार्च, तीस मार्च, एकतीस मार्च आणि एक एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम काय सध्या सक्रिय झालेल्या आहेत भारताच्या व आजूबाजूला, त्या म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात एक डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त आलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात आज थोड्याफार क्षेत्रासाठी हलकी हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. उर्वरित एक ट्रफ लाईन मध्य महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत आणि विदर्भापासून तेलंगणापर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळेच मागील दोन दिवसापासून ढगाळलेलं हवामान आणि थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस आपल्या राज्यात होत आहे. आणि सध्या महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर थोडंफार पावसाचे ढग हे नाशिकच्या पूर्व भागात मनमाड, मालेगाव या भागात सक्रिय आहेत. तसेच जळगाव जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित नाशिकचे पूर्व भाग, पालघर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. सातारचे काही भाग, पुण्याचे काही भाग, रायगड या भागात सुद्धा थोडेफार हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला एकोणतीस मार्चचा तालुका वाईज, तर थोडंफार पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात नाशिक जिल्ह्यात सटाणा, मालेगाव, देवळा, नंदगाव, चांदवड, कलवण या पट्ट्यात जास्त प्रमाणात राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, कन्नड, फुलंबरी, खुलताबाद, वैजापूर या पट्ट्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता. अहमदनगर जिल्ह्यात शेवगाव, पाथर्डी, नेवसा, राहुरी या पट्ट्यात जास्त प्रमाणात पावसाची शक्यता. पुणे जिल्ह्यात बारामती, इंदापूर, सासवड, जेजुरी या पट्ट्यात जास्त प्रमाणात पावसाची शक्यता. सातारा जिल्ह्यात माण, खटाव तसेच खंडाळा, वाई, महाबळेश्वर, सातारा या भागात जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच एकोणतीस मार्चसाठी. तसेच जालना जिल्ह्यात भोकंदर, बदनापूर, बुलढाणा जिल्ह्यात चिखली, मेहकर, देऊळगाव राजा या पट्ट्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता. बीड जिल्ह्यात गेवराई, वादनी, बीड, शिरूर, आष्टी, पाटोदा या पट्ट्यात जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच एकोणतीस मार्चसाठी राहील. तसेच जळगाव जिल्ह्यात <clears throat> Chalisgaon, Pachora, Jamner, पारोळा, धरणगाव, चोपडा, येवला, रावेर, यावर या भागात पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. तर हे झालं तालुका वाईज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज पाहायचा गेला आजचा हवामान अंदाज एकोणतीस मार्चचा, तर जास्त प्रमाणात पावसाची शक्यता नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, परभणी, हिंगोली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यातून जास्त प्रमाणात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर पुणे, सातारा, बीड, धाराशिव, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर या पट्ट्यातून स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पालघर, ठाणे या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. कुठे स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलका मध्यम थेंब पडण्याचा अंदाज या दोन जिल्ह्यातून राहील. खाली रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात पावसाची शक्यताही नाही, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे आहेत भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला. स्थानिक ढग निर्माण झाले एका दुसऱ्या ठिकाणी जास्त प्रमाणात तर हलके थेंब कुठेतरी पडण्याचा अंदाज आहे. इकडे गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम या भागात काय आज पावसाची शक्यता नाही आहे एकोणतीस मार्चसाठी. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तीस मार्चचा, तर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, बीड, परभणी या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच तीस मार्चसाठी राहील. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, सार्वत्रिक असा नाही. तसेच जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक ढगाळलेलं हवामान राहील. या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी राहील. जास्त प्रमाणात पावसाची शक्यता काय नाही आहे. तसेच पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच भागात पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच तीस मार्चसाठी नाही आहे. त्याच्यानंतर एकतीस मार्च रोजी थोडीफार विदर्भातच पावसाची शक्यता दिसत आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, वर्धा या पट्ट्यातून, यवतमाळ या पट्ट्यातून स्थानिक वातावरण निर्माण झालं ते एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. कोल्हापूर, सांगली, सातारा, मराठवाड्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. या भागात सुद्धा ढगांची व्याप्ती वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह हलके थेंब पडण्याचा अंदाज एकतीस मार्च रोजी राहील. उर्वरित काय पाऊस जास्त प्रमाणात कुठेच दिसत नाहीये, या भागातच राहील. मराठवाडा आणि विदर्भात थोड्याफार, दक्षिण महाराष्ट्रात थोड्याफार पावसाचा अंदाज एकतीस मार्चसाठी राहील. पावसाची शक्यता एकतीस मार्चला थोडीफार कमी होईल, इंटेन्सिव्हिटी कमी होईल, क्षमता एकतीस मार्च रोजी थोडीफार कमी होईल आणि एक एप्रिलला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होईल. मराठवाडा, विदर्भ या भागात जो पाऊस सक्रिय होणार आहे तो एक एप्रिलला पूर्णपणे नाहीसा किंवा पूर्णपणे थांबेल एक एप्रिल रोजी.
तर एकूणच काय तर एकोणतीस मार्च, तीस मार्च आणि एकतीस मार्च या तीन दिवसात विदर्भातील हे सर्व जिल्हे, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात आज थोडंफार पावसाची शक्यता आहे एकोणतीस मार्च रोजी. तीस आणि एकतीस मार्चला या भागात काय पावसाची शक्यता नाही आहे. तीस आणि एकतीस मार्चला मराठ विदर्भ आणि मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात पावसाची शक्यता तीस आणि एकतीस मार्च रोजी राहील. एक एप्रिलपासून राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होईल. त्याच्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर उन्हाची तीव्रता ढगाळलेलं हवामान आहे त्याच्यामुळे थोडीफार कमी होईल या सर्व पट्ट्यातून. उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र. उद्या आणि परवा विदर्भात ढगाळलेलं हवामान होणार आहे. यामुळे उद्या आणि परवा विदर्भातील उन्हाची तीव्रता ऊन नाहीसं होईल, कारण की ढगाळलेलं हवामान होणार आहे. त्याच्यामुळे उन्हाची तीव्रता पुढील दोन ते तीन दिवसात कमी राहील. एक एप्रिलपासून परत उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात वाढेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोचेल. आणि तुमच्या जिल्ह्यात जर आज, उद्या आणि परवा पाऊस झाला तर व्हिडिओ काढून आपल्या इंस्टाग्रामच्या हवामान अलर्ट या आय डीवर नक्की पाठवा. मी ती लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल, त्यावर जाऊन व्हिडिओ काढून नक्की पाठवा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.